Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
महाड पोलादपूर तालुक्यात मुसळधार पाऊस. सावित्री नदी इशारा पातळीवर. तिव्हे ताम्हाणे रस्त्यावर दरड कोसळली. गेल्या 48 तासांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे रायगड जिल्ह्यातील प्रमुख नद्या ह्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. पोलादपूर तालुक्यातील सावित्री नदीने देखील धोक्याची पातळी ओलांडली असून प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. पोलादपूर तालुक्यातील निवे ताम्हाणे रस्त्यावर दरड कोसळली असून येथील वाहतूक तात्पुरती बंद करण्यात आली आहे. आपत्तीच्या काळात मदतकार्य करण्यासाठी NDRF team, rescue team यांना अलर्ट राहण्याच्या सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. प्रतिनिधी निलेश लोखंडे, महाड, पोलादपूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.